माझं मत कुठे गेलं हे मला समजलं पाहिजे आणि ते शोधल्याशिवाय मी राहणार नाही आणि ते शोधण्याचा मला अधिकार आहे. निवडणूक आयोगानं दाखवलं पाहिजे, सुप्रीम कोर्टानं दाखवलं पाहिजे आणि कुणी नाही दाखवलं तर हा उत्तमराव जानकर मत शोधल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही राजीनामा देणार विकास आघाडी?
धन्यवाद. त्यावेळेला सेटिंग नव्हतंच, महाराष्ट्रामध्ये नव्हतं, इतर राज्यामध्ये होतं. महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युली मतदान होतं आणि आता मात्र पूर्णपणे सेटिंग केलेलं आहे. मी निवडून आलेला आमदार सांगतो.
देशात संविधान वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने काँग्रेसने मोठं आंदोलन छेडलं होतं आणि स- ज्या पद्धतीने ईव्हीएम वरती ऑब्जेक्शन घेतलं जात आहे, आपल्यासोबत उत्तमराव जानकर आहे ज्यांच्या विधानसभा मतदारसंघातून हा आवाज उठवला जाणार आहे. कशा पद्धतीचं तुमचं नियोजन असणार आहे भविष्यातलं आता?
नाही, भविष्यामध्ये उद्या रा- <clears throat> Rahul गांधींची भेट होणार आहे, पवार साहेब आहेत, आम्ही काही न- निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनाही भेटणार आहे, काही लॉयरनाही भेटणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही पुढची दिशा त्या ठिकाणी ठरवली जाईल. उद्या दोन वाजता आपल्या नाना पटोले न- मारकडवाडीमध्ये जाणार आहेत आणि हा जो सगळा स्ट्रक्चर आहे तुम्हाला एक आठ दिवसामध्ये आम्ही कळवू.
जानकर साहेब, पण असा आरोप केला जातोय की लोकसभा निवडणुकीमध्ये जास्त तुमचे उमेदवार निवडून आले ते महाविकास आघाडी.
त्यावेळेला सेटिंग नव्हतंच, महाराष्ट्रामध्ये नव्हतं, इतर राज्यामध्ये होतं. महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युली मतदान होतं आणि आता मात्र पूर्णपणे सेटिंग केलेलं आहे. मी निवडून आलेला आमदार सांगतोय, म्हणजे शंभर टक्के इथं दीडशे म तो हिमांशी पाडवी तो शपथ घेताना काय म्हणतो, मी निवडून आलो नाही तरी शपथ घेतोय.
हा.
तुम्ही वाचील नाही शपथ?
हो, वा- पण मा- चालवलं चाललं, पण मला काय म्हणतो, तुमच्याकडे पुरावे आहे का?
हा, ते ते वा- चालवा ना तुम्ही, म्हणजे आमदार. हा,
हे पुरावे आहे की ईव्हीएम मध्ये?
नाही पुरावे नाही, मला त्या अधिकार आहे कॉन्स्टिट्यूशनने दिलेला.
हा. नाही, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
माझं मत कुठे गेलं हे मला समजलं पाहिजे आणि ते शोधल्याशिवाय मी राहणार नाही आणि ते शोधण्याचा मला अधिकार आहे. निवडणूक आयोगानं दाखवलं पाहिजे, सुप्रीम कोर्टानं दाखवलं पाहिजे आणि कुणी नाही दाखवलं तर हा उत्तमराव जानकर मत शोधल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही राजीनामा देणार?
धन्यवाद.